आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार.
कागल की जीत! कागल की जीत!
अस्तित्व निर्माण करून गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं यायचं. मगाशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजीत घाटगे, समरजीत राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. 100% आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार. दुरुस्ती एवढीच आहे, मी एकटा नाही, कागल विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. आणि पहिला संभाजीराव तो गुलाल पडला ना, तो पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे.
कागल की जीत! कागल की जीत!
पुढच्या वर्षी कारण ही आमदारकी समरजीत घाटगेची वैयक्तिक आमदारकी नाही आहे. ही आमदारकी कागल विधानसभा, कागल गडहिंग्लज उत्तूरच्या प्रत्येक घटकाची आमदारकी आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण गुलाल लावून येऊ ना, फक्त आमदारकीचा गुलाल लावणं हे महत्वाचं नाही आहे, त्याच्यातला एक भाग आहे. कशासाठी? कारण आपल्याला येत्या काळामध्ये काय धोरणं लागू करायची आहेत. आपलं एक प्रण आपण केलं पाहिजे की मगाशी जे मी शिक्षण क्षेत्राचं बोललो, क्रीडा क्षेत्राचं बोललो, आरोग्य क्षेत्राचं बोललो, पाण्याच्या नियोजनाच्या क्षेत्राचं बोललो, सामाजिक न्याय क्षेत्राचं बोललो, या प्रत्येक क्षेत्राची अंमलबजावणी कागल विधानसभेमध्ये करून गुलाल लावूनच पुढच्या वर्षी आपण इथं आलं पाहिजे. आणि त्यासाठी एक ध्येय आपण ठरवलं पाहिजे. आपण धोरण ठरवलं, आता आपल्याला एक ध्येय ठरवलं पाहिजे की पुढच्या वर्षी गुलाल लावून आपण जेव्हा येऊ ना, ते आपण सगळ्यांनी प्रण केला पाहिजे. करायचा का प्रण? करायचा का की पुढच्या वर्षी आल्यानंतर राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं, पिराजीराव महाराजांचं आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांचं कागल देशभरात घडवून अस्तित्व निर्माण करून गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं यायचं.